नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकीत काय नवीन बदल झाला आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आज lasalgaon या ठिकाणी काय मार्केट निघाले, कांद्याच्या भावात वाढ झाली की घसरण झाली आणि सोलापूर या ठिकाणची असलेली कांद्याची आवक काय, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून मी ज्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 20 फेब्रुवारी 2024 मंगळवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 340 नगांची आवक आहे. तर लाल कांदा 340 नग, तर उन्हाळ्यासाठी आज आवक नाही. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितले 6500 क्विंटलची आवक दाखल झाली आहे. निर्यात बंदी उठली या संदर्भात तुम्ही बातमी ऐकलीच असणार आहे. तर त्यानंतर या ठिकाणी 18 तारखेला कांदा निर्यात बंदी उठली. काल 19 फेब्रुवारी 2023 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं बऱ्याचशा मार्केट यार्ड बंद होत्या. काल कांद्याच्या भावात सुधारणा बघायला भेटली, 2000 रुपयापर्यंत जास्तीचे दर गेले होते. आज लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1952 आणि सरासरी 1600 रुपयापर्यंतचे निघालेले आहे. कालच्या तुलनेने आज आवक या ठिकाणी जेमतेम आहे. या ठिकाणी म्हणजेच एकंदरीत चढ उतार मार्केट यार्डामध्ये आवकीमध्ये बघायला भेटते. भावातसुद्धा कालच्या तुलनेत थोडी नरमाई आहे. पुन्हा दुपारच्या सत्रात काय बाजारभाव निघते आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. <clears throat> त्यानंतर सोलापूर बाजार समिती श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांद्याचे बाजारभाव बघण्यापूर्वी आवक तुम्ही बघू शकता. आज कांद्याच्या आवकीत मोठी घट, आवक कमी झालेली आहे. 20 फेब्रुवारी 2024 रोजी कांदा गाड्यांची 70 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. आवकेत घट नरमाई झालेली आहे. सोलापूर बाजार समिती श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील ही कांदा गाड्यांची आजची आवक आहे 70 कांदा गाड्यांची. भाव काय निघतंय आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर बाजार समिती लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री राम, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्री राम, धन्यवाद.